नमस्कार मंडळी, तर आज बनवूया गरमागरम भजी. आणि भजी म्हटलं म्हणजे अगदी मनापासून आवडणारा पदार्थ आणि यात मिरचीची भजी म्हणजे अजूनच छान. तर मंडळी, आज या पद्धतीने तुम्ही भजी बनवून बघा, अशी मस्त ही भजी लागतात की मुलं मागून मागून खातील. मिरचीची भजी बनवताना अशा प्रकारे मिरच्या निवडा, म्हणजे थोड्या जाडसर आणि पोकळ, म्हणजे यात भरपूर असं बेसन बसेल. तर सगळ्यात आधी आपण या मिरच्या थोड्या भाजून घेऊ, म्हणजे यात कच्चापणा राहणार नाही. जेव्हा मिरचीची भजी आपण बेसन पीठ भरून तळतो तेव्हा बऱ्यापैकी या मिरच्या कच्च्याच राहतात. तर अशा भाजून जर मिरच्या वापरल्या तर त्या कच्च्या राहत नाही, व्यवस्थित भाजल्या जातात आणि खातानाही खूप चविष्ट ही भजी लागतात. तर मिरच्या भाजून झालेल्या आहे. आता मधोमध याला आपण असा कट लावायचा. तर कट सुरुवातीला यासाठी की आपण याला आता मीठ लावून घेणार आहोत. मीठ लावल्याने याचा जो तिखटपणा असतो तो थोडा कमी होतो, म्हणजे लहान मुलांनी जरी खाल्ला भजा तरी त्यांना तिखट लागणार नाही. म्हणजेच लहान मुलांना ही भजी खाता यावी यासाठी मीठ लावा. जर तुम्हाला जास्तच तिखट खाण्याची सवय असेल किंवा तिखट आवडत असेल तर मीठ तुम्ही इथं स्किप करू शकतात. तर इथं सगळ्या मिरच्यांना मीठ लावून झालेलं आहे. पुढे आपण बेसन पीठ तयार ठेवू. तर इथं बेसन आपल्याला घ्यायचं आहे. बेसन पीठ तुमच्या आवडीनुसार किंवा मिरच्यांच्या प्रमाणानुसार घ्यायचं. इथं 4 मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडी हळद घालायची, 1 चमचा धणे पावडर आणि पाव चमचा मीठ घालायचं. मीठ आपण आधी देखील मिरच्यांना लावलेलं आहे म्हणून मीठ इथं कमीच वापरा. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि नेहमीप्रमाणे भिजवून घ्यायचं. तर मंडळी, इथं लक्षात घ्या, मिरची आपण पोकळ आणि मोठी निवडली आहे, त्यामध्ये भरपूर असं बेसन मावेल म्हणून बेसन पीठ भिजवताना थोडं जास्त प्रमाणातच भिजवा. तर अशा प्रकारे ही कन्सिस्टन्सी आहे. पुढे गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे. तेल छानपैकी गरम झाल्यानंतर यामध्ये आपण घालूया भजी. तर भजी तुम्ही बघू शकताय, मिरची आपण जाडसर आणि पोकळ निवडली त्यामुळे छानपैकी बेसन पीठ आतमध्ये भरलं जातं, शिवाय वरून कोटिंग देखील छान येते. अशा प्रकारे ही भजी म्हणजेच भरलेली भजी म्हणायला काही हरकत नाही. संपूर्ण आतमध्ये बेसन पिठाची कोटिंग वरून छानपैकी कुरकुरीत लेअर याला येते आणि अशी मस्त ही भजी लागतात. तर नेहमीप्रमाणे आपण जशी भजी तळतो त्या प्रकारे ही मध्यम आचेवर भजी तळून घ्यायची. अशी मस्त गरमागरम भजी आणि सोबत गरमागरम चहा आणि बाहेर पाऊस, बस एवढं कॉम्बिनेशन असलं म्हणजे आपला दिवस मस्त जातो. तर मंडळी, अशी ही गरमागरम भजी तुम्ही बघू शकता किती छान तयार झालेली आहे. याच पद्धतीने बाकीची सर्व भजी आपण काढून घ्यायची. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही टम्म फुगलेली मस्त भरगच्च अशी मिरचीची भजी? नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा ही recipe. कमेंट्समध्ये मला नक्की कळवा की तुम्ही या पद्धतीने भजी बनवतात का. तर लाईक, शेअर, कमेंट्स करत राहा आणि असे छान छान recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.